मित्रांनो, क्वालिटी बघा, क्वालिटी. मित्रांनो, ज्या एक नंबर काम. धन्यवाद मामा. आता दाबून काम करते इथे. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही निघले आता. इकडं आपला तन्या भाई आहे. सगळी जण पेट्रोल वगैरे टाकून येतात. आपले गाडी तर रेडी आहे. बघूया आता थोड्याच वेळानंतर आपण निघणार आहोत आपण थेट डायरेक्ट वडकीच्या मैदानाला. मित्रांनो, पोहोचले आता आपण वडकी मैदानात, पण जरासा म्हणजे बराचसा लेट झाले. इकडं आपली संपूर्ण टीम. भाईने अख्खी रातभर आणि दिवसभर गाडी चालवले भाई. भाईचा नाद नाही करायचा. दादूस, नाव का तुझा?
आदित्य.
आदित्य भाई, बाकी प्रवास एकदम सुखाचा झाला ना? झोपीप नाही ना आली चालवताना गाडी? अरे <laughs> अजून भाई लगीन करायचं वाटतं असं एकदम.
झोप का, अड्डा येताना झोप नाही.
<laughs> बघ ना कसं हँडसम ना डॅशिंग दिसते एकदम तयारी करून ले ना. आपल्या इकडे तने भाई, तने ड्रोन उडो भाई.
उडूया.
हा बघ आता कोण कुठं. चला जाऊ मैदानामध्ये, फुल धमाल करायची आहे आज. वडकीचा मैदान आणि याच मैदानामध्ये मथुरनी एक नंबर केला, तर आज पण तीच आशा अपेक्षा घेऊन आपण चालल्या. चला, राज बाईला आल्या, तुम्हाला दाखवतो आता कोण कोण आले, कसं कसं नियोजन असणार आहे. मित्रांनो, समोरच बघताय आपला महान भारत केसरी हरण्याचा टेम्पो आहे द्वारलेकरांचा. इकडं गुज्जर आहे. आता हरण्या फाटी दाखवलं नाही. बाकी गुज्जर पण एकदम टॉपला पडला तर आणि नक्कीच एक मस्त त्याला स्पीड लागले आणि आजच्या मैदानामध्ये तो देखील सज्ज आहे. हरण्या पाठी दाखवलं गेले, तर चला बघूया हरण्या पण आणि इतर नंतर जे कोण भेटतील, कसं काय नियोजन आहे. मित्रांनो, समोरच बघताय पिंटू शेट मोडक वडकी पुणेकरांचा कॉकटेल. कॉकटेल देखील आज घरच्या मैदानामध्ये सज्ज आहे. आणि मित्रांनो, याच मैदानामध्ये ना आपल्या मथुर म्हणजे शिरसावडीच्या रायफलचा पायरा तोडून पिंटू शेटनी मथुरला दिला होता आणि याच मैदानात एक नंबर केला होता आपल्या मथुरने. आणि आज नक्कीच त्यांची देखील इच्छा आहे की मथुरने पुन्हा एकदा तोच आपला दरारा आहे कायम ठेवावा आणि एक नंबर करावा. तर शुभेच्छा कॉकटेलला पण. मित्रांनो, सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001.
मित्रांनो, फुल रग आणि धमकीमध्ये आपला मथुर. मित्रांनो, समोरच बघताय आपला ओमकार शेटचा सोन्या देखील आलेला आहे आणि मला तर वाटतं पिस्टन पण असणार आहे. आज एक चांगली गाडी पळणार आहे, तर झुपतात मला तर वाटतं लगेच असणार आहे. बघूया ओमकार शेटशी बोलू नक्की कसं काय विषय असणार आहे. ओमकारचा किती गटान आहे भाऊ? किती किती गटान आहे? 9 मध्ये आहे का? मित्रांनो, लगेच काढणार आहे. आणि आपला पिस्टन वगैरे आणले का नाही? नाही? अरे वा मित्रांनो, पिस्टन आज नाही आला. नक्कीच एक मोठा मैदानाचा चांगला चांगला आपल्याला स्पीडच्या मार्फत आपल्याला चांगल्या शर्यती दाखवत असतो, तो पिस्टन आज नाही आहे. तर चला शुभेच्छा देऊया सोन्याला, एक चांगली गाडी पळतो सोन्याची पण. मित्रांनो, मानाची गाडी समोर येतो. अरे आपला भाऊ पण भेटला. दादा नमस्कार. मित्रांनो, मानाची गाडी चाललेली आहे आपल्या वडकी हिंदकेसरी मैदानाची. गुलाल घेऊन मस्त एकदम कडक मध्ये. मित्रांनो, घरची गाडी चालली पळायला, तिकडे बक्याडॉन आहे.
अरे मी बाहेर आलोय, मी नाही संध्याकाळी येणार म्हणून. कुणाला तरी पाठव तिथं, मला संध्याकाळ होणार यायला. मला संध्याकाळ होईल. पुण्याला आहे मी म्हणतोय. अरे मी पुण्याला आहे, बाळाला सांगून आलोय. अरे मी पुण्याला आहे तर. हॅलो.
मित्रांनो, मैदानाला आलो पण नुसती घाई गडबडी का सांगू, मैदानात तसं मोठा ना आपला भाऊस पण भेटला. इकडं कट्टर समर्थक मथुर 1001.
मथुर 1001.
बघ कशा कश
बादशाह.
गेल्या वर्षी भेटलो होतो तुला आणि बोललो मथुर एक नंबर करणार.
बोल मथुर मारायला.
ए हो.
आणि शंभर टक्के केलं एक नंबर.
ए,
एक नंबर.
एक नंबर करणार.
मित्रांनो, भाऊच मागची व्हिडिओ पण मला तरी वाटतं गेल्या वर्षी भेटलेला आणि त्या ब्लॉगमध्ये बोललेलं एक नंबर करील आणि हे भावांचं एकदम बोलणं खरं ठरलं. तर या वर्षी पण हॅट्रिकचं मैदान आहे मथुरचं आणि या मैदानाकडनं भावांना अपेक्षा. भाऊस कुठनं आल्या आणि कसा काय प्रवास झाला तुमचा सांगा जरा.
रायगडवरून आलोय, रॉवरून.
रोयावरनं आले आणि सगळी का तुम्ही?
हो, रात्री 3 वाजता निघालो आम्ही, सकाळी 7 वाजता पोहोचलो इथे.
हां, प्रवास सुखाचा झाला ना तुमचा?
हो हो हो.
100%.
मग बाकी का आज मथुर आले, कसं काय गटपास झाला, स्पीड बीट कसा वाटला?
स्पीड तुफान स्पीड आहे बैलाला.
एक नंबर स्पीड आहे तुफान. जर गाडी असती बाजूला तर अजून स्पीड
अजून स्पीड बरोबर आहे.
स्पीड लागला असता.
मग जसं मुंबईमध्ये कसं एक फेऱ्या मारल्याच्या नंतर परत स्पीड लावतं तसं पण बघायला भेटेल. तरी पण आजचे पहिले फेऱ्या लावून टॉपचा स्पीड होता. काय वाटते गाडी का बघता?
काय स्पीड तर खूप आहे, फक्त आम्हाला असा भीती आहे की गाडी फॉल नको व्हायला, का एवढा स्पीड लागला गाडीला, ती आम्हाला फक्त
सेमीला स्पीड लागेल सेमीला.
100%.
भीती आहे.
मग भाई आता कुठं चालले तुम्ही?
आता मथुरला
मथुरकडे चाललोय.
आता मथुर जवळ परत.
असं असं चालेल भाई, शुभेच्छा तुम्हाला. बाकी एन्जॉय करा आजच्या मैदानामध्ये आणि राडा करा अख्खी दिवसभर. धन्यवाद भाई. मित्रांनो, समोरच बघताय सुभाष तात्या मांगडे यांचा बॉस आलेला आहे मैदानामध्ये, सप्त हिंद केसरी सुंदर. मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारत सुंदरने जसं प्रत्येक मैदान गाजवलेलं तसंच तोच धमक आणि त्याच थाटात आपला सुंदर बॉस तयार आहे आजच्या या मैदानासाठी. एक हिंद केसरी मैदान दत्त जयंतीनिमित्त आणि या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बॉस सज्ज आहे. बघा कसं महादेवाचा नंदी एकदम तात्या बोलतात त्याचप्रमाणे बसलेले आहे. मस्त हा शुभेच्छा देऊया बॉस. समोरच बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका गौटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, मुंबई बिनजोड असू द्या किंवा घाट असू द्या, नेहमीच या नंदीचा कायम दबदबा असतो. 11व्या गटामध्ये पळाला हा नक्कीच 11व्या गटामध्ये चांगली अशी गाडी पळाली आहे आणि आपल्या सर्जाने गटपास केलेला आहे. तर शुभेच्छा सर्जाला पण. मुंबईचा रॉकेट म्हणून ज्या नंदीची ओळख असा गोटकरांचा सर्जा आहे. मित्रांनो, समोरच बघताय सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा पब्लिकचा बेताज बादशाह आपल्याला भोंगाडून बघायला भेटतं आणि मुंबईमध्ये तर एक नंबरमुळे पळतं आणि आज नक्कीच एक चांगला वडकीचा हिंदकेसरी मैदान, हिंदकेसरी मैदानात भोंगाडून देखील दाखल झालेलं आहे. नियोजन होतंय नाही होतंय नाही होतंय नाही होतं असंच चाललेलं, पण फायनली मैदानामध्ये आलेलं आहे. दादा बरंच ना?
बरं आहे, बरं, एकदम मस्त.
शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय किती गटात आहे? काय गटपास झाला?
झाला गटपास झाला.
अरे वा, मस्त मस्त. अरे 28मध्ये पळाला आणि गटपास झाला. मित्रांनो, मला तर वाटतं एक अर्जंटमध्ये नियोजन केलं असेल आणि मस्त गाडी पळाली. तर शुभेच्छा देऊ आपण भोंगाडॉनला. मित्रांनो, समोरच बघताय संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बक्याडॉन मैदानामध्ये येऊन गटपास देखील झालेला आहे. आज एक चांगली गाडी पळाली, घरचीच गाडी पळवली मामाने आणि घरचीच गाडीचा एक चांगला गट झालेला आहे आणि शुभेच्छा देऊया बक्याडॉनला. फॅन्स लोक देखील खूप सारी भेटून गेली आता बक्याडॉनला, खूप लांब बांधले आणि घरची गाडी पळाली.
मित्रांनो, ज्या नंदीला म्हणजे बघा आता इथे बरेचसे जण आहेत ना की देवाचं दर्शन करायला आलो, म्हणजे सप्तहिंद केसरी लक्षानंतर आपल्याला मथुर आणि बकासूर हे दोन नंदी जे देवाच्या स्वरूपात ओळखले जातात, तसं आपल्या बकॅडॉन समोरच आहे तुमच्या. ओके ओके झाला बाई. मित्रांनो, किती मेहनत घेता बघा हे मुलाखतीसाठी. आणि इकडे आपला भाऊ पण आहे. भाऊ बरा आहेस ना? मग बाकी कुठून आले?
पुणे.
पुण्यावरून आले. इथलाच आहे का मग भाई? जवळच्या जवळ. काय मग आज कोण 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 कोणते नंदी बघितले तुम्ही?
आमचा
बादशाह भाई, बादशाह 100% बघा मित्रांनो, बघू शकता 1001 मथुर, मथुर फॅन, कट्टर मथुर फॅन आले भाई. अरे वा, मस्त. काय काय ना बैलाचं नाव तुझ्या? तुझ्या नंदीचं नाव काय? इथंच आहे का? अरे वा, मस्त. पक्षा का? पक्षा. चालू आहे भाई. काय गट वगैरे झाला का नाही? चालू आहे. किती गटा नाही भाई? घरचा मैदान आहे, मग कसं वाटतं तुला? मस्त वाटतं ना? एवढी सगळी नंदी आपल्या पुण्यामध्ये येतात आणि म्हणजे एक मोठं मैदान असतं भाई, आनंदच काय वेगळा असेल आपल्या घरच्या मैदानावर गाडी पळवायचा.
काय म्हणतो? नाही, राहू दे की.
चालेल भाई, शुभेच्छा तुला, धन्यवाद. मित्रांनो, मगाशी आपल्याला एक जो भाऊ भेटलेला ना, नक्की त्याचा नंदी देखील आलेला आहे मैदानामध्ये. तर चला पक्षाला पण देऊया शुभेच्छा आणि नक्कीच मथुर फॅन आहे तर नक्कीच शुभेच्छा देऊया भाईला. मित्रांनो, मथुरची फॅन फॅमिली आली आणि आपल्या युट्यूबर फॅमिलीमधनं पण सगळी जण आले आहेत. दादा बरं आहे ना?
मी पुण्याचे, तुम्ही मुंबईचे.
हा, मुंबई पुणे भाई नाताच काय वेगळा नाही का? बरं वाटतंय का मैदानात?
हा मग
मग मथुरला बघल्यावर कसा वाटला?
त्याच्यासाठीच आलोय माझा, त्याच्यासाठीच आलोय माझा.
अरे मथुरसाठी आले, मथुर फॅन, मथुर फॅन. मस्त भाई, आनंद आनंद आहे ना आजच्या मैदानाचा. शुभेच्छा भाई, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्वांचा लाडका सॅमी कालन आलेला आहे. सुमित भाई बराच ना?
एक नंबर आहो. तू कसा?
मग बाकी प्रवास बिवास कसा झाला?
एकदम. आज ते आरडीची गाडी बघशील ना, एकदम डुक्कू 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 आले.
सुखाचा का? अरे भाई कसं माहिती आहे का, नवीन आहे ना, नव्याचे 9 दिवस पाहिजे ना भाई.
हा, ते झालं.
अरे सॉरी.
बरोबर आहे.
बाकी राहुल दादा पण आहेत. चला आपण इथनं उठूया.
नाही, टेम्पो लावता थोडासा.
चालेल चालेल.
हा यांचा 35वा, बहुतेक 35वा या 36वा वर्ष असेल यांचा. हा मानाचा आणि पिढ्यानपिढी चालणारा हा मैदान आहे आणि त्याला जी आपली संघटना आहे, जेवढी आपली घाटावरची आणि मुंबईतली मेन संघटना आहे, संघटनेने जो किताब दिला हिंदकेसरी, तो हिंदकेसरी किताब आपण सर्वप्रथम आपण मिळवून दिला, आपल्या मथुरने मला मिळवून दिला. त्याबद्दल मी खूप खुश आहे आणि आनंद वाटते इथे येऊन, कारण की प्रत्येक टायमाला या मैदानामध्ये मथुर काहीतरी वेगळा करत राहतो.
मित्रांनो, युट्यूब फॅमिलीमधनं आपले दादा भेटले. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, राजेंद्र शेळके.
बरं आहे ना भाऊ? चला आरामात जा. इकडे राजेंद्र दादा, जेवण बिवण झाला का नाही काय?
एक नंबर सर आताच.
मुंबईचा टॉपचा विषय Suraj.
अरे नाही रे, असं काय ना. मित्रांनो, हे सगळे भेटणारे आपले जे मित्र परिवार असतील, आपले भाऊ असतील, त्यांचा प्रेम आहे, त्याची मुलं आज इथपर्यंत आहे. चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. कोणला कोणला भेटलं तुम्ही?
तुम्हाला कसं? हा, आत्ता मथुरला भेटून आलोय.
कोणला कोणला भेटलं? मथुरला भेटून आलं का?
हा,
चालेल, चला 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 भाऊ, चला दादा नमस्कार.
चला भाऊ, चला भेटा.
चला तर मित्रांनो, मथुर फॅनची नेहमीच आपल्याला एक आणि इकडं कट्टर मथुर फॅन आपल्याला भेटलेला आहे.
आज एक नंबर, एक नंबर.
बाई, आज एक नंबर ना, फिक्स आहे का बाई?
ठीक.
तुम्ही कुठे गेलते? गपचूप गपचूप जेवण आले नाही का?
अबा, तुम्ही मथुर बघितला का? मथुरच म्हणतोय.
हा बका बक हा बाई, बकासूर फॅन आहे का?
बकासूर कुठं बांधलाय बघितला का? हा, मथुर.
बकासूर फॅन. अरे मथुर असो बकासूर, दोन्ही महादेवाचे नंदी आहेत.
हा, दोन्ही पण महादेवाचे ना.
इथं मथुर आहे आणि हे बघ, इथून असं सरळ असा लेप मार आहेत ना, असा लेप मार आणि डाव्या साईडला वरती टेकडी बकासूर बघायला भेटेल.
मथुर फॅन
इकडं मथुर, कट्टर मथुर फॅन भेटलेला आहे आणि तिकडं बकासूर फॅन भेटलेला आहे.
कट्टर कट्टर
तर दोन्ही भावा भावांची जोडी आपल्याला जरा बरं वाटतं. हे दोन्ही मथुर फॅन आहे. भाई, तू कुठले बैलाचा फॅन आहेस?
मथुर फॅन
मथुर फॅनच आहे
मथुर फॅन का?
इथलेच आहे आम्ही, मथुर फॅन
अरे भाई, कडक कडक.
आम्ही.
मित्रांनो, मथुरची क्रेजच वेगळी.
खास मथुर साठी.
इकडं पोटावर लात मारतोय भाई यो दुकान.
आमच्या ग्रुप मध्ये चार मथुर फॅन आहे, चार बकासूर फॅन, पण भांडणं कधी होत नाही.
हा नाही होत भाई, योच तर प्रेमाचा जिव्हाळ्याचा विषय आहे भाई.
हा, भांडणं कधी होत नाही. हा, मथुरचा पहिल्यापासून प्रेम आहे. जेव्हापासून बैलाला लंपी झाला होता तरी पण आम्ही मथुरचेच फॅन आहे, कट्टर फॅन आहे मथुरचे, कट्टर.
100% भाई. शुभेच्छा भाई तुला. भाई, तू दुकान बंद करून आले.
दुकान बंद करून आलोय मथुरला बघायला, खरं आहे ते, बरोबर आहे.
भाई बघा, बोलता नाथ भाई, एवढा प्रेम आहे भाई त्यांना बकासूर बद्दल, मथुर बद्दल.
नाद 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 आहे.
चला येऊ का दादा?
चला, ओके, बाय बाय.
चला चला भाई, आरामात जा. चला मित्रांनो, घरी रेजची जायची तयारी चालली. इकडं आपलं मेंबर मस्त झोपल्यान. झोपाकार भाई, जास्त टेन्शन घ्यावं नका का, गाडी चालवायची आहे तुला.
झोपलेला. मथुर आणि बकासूर एका गटात सेमीला.
सेमीन आईला ते ना मागच्या वर्षी हरकत झाला.
मथुर मध्ये, बकासूर कॉर्नरला आहे.
कटायला आहे का?
जेवला का भाऊ?
नाही रे भाई, जेवलो. तू जेवलं का नाही? चल ना काहीतरी काय डालच्या राईस खालास का तुम्ही?
जेवलो आम्ही, तुला शोध होतो. मी दालचा नाही रे आणला, परोठा बिरोठा खाला.
आका मसूर.
तुला जाऊ शोधला आम्ही, तू भेटलाच नाही.
भाई मी इथं आता कुठं भेटत मैदानात, तूच सांग भाई.
चांगला आहे ना एक ठिकाण.
काय पण बोल, आपला इथे ॲपल ज्यूस मिस करता भाई.
ऍपल ज्यूस आपण करू आता घाटावर, लवकर सेवा करू ना लोकांची.
चाल
माझा टेम्पो होते.
आधी आला बा.
भाई, झोप मस्त, आराम कर
चले, आधी आला बोल.
भाई. मित्र बोलवायला आले बोलत शेट, बरं आहे ना?
राहुल भाईचा खास माणूस.
भाई चलो.
मित्रांनो, घाटावरती आल्यावर एकच गोष्टीची कमी, ती पण आज पुरी झाली. आपली आई गावदेवी आगरी खानावळ. हा, नक्कीच चिकन दालमुंडी म्हणजे आपला आगरी कोल्यांचा जीव. आणि शेवटी भेटलाच दुकान. सकाळपासून उपाशी होता, आता दाबून काम करतं.
मग तेच ना आता तरी खपला आता थोडाफार काय.
मित्रांनो, क्वालिटी बघा, क्वालिटी. मित्रांनो, ज्या गोष्टीची कमी आपल्याला भासते ना, ती कमी इथं पुरी होते आई गावदेवी खानावळ. म्हणजे नक्कीच आपण मुंबईला बघता आपली भाकरी आणि दालमुंडी, तीच आज आपल्याला इथं बघायला भेटतं. मस्त एक नंबर काम. धन्यवाद मामा. आता दाबून काम करते. मित्रांनो, समोर बघताय सुट नंबर टेकर आहेत, यांची पण खूप मेहनत असतं बैलगाडा क्षेत्रामध्ये. नक्कीच नंबर टेकर म्हणून एक मोठी कामगिरी असतं. प्रत्येक नंदी ओळखून त्यांना नंबर द्यायला लागतात. असं आपल्याला नंबर टेकर बघायला भेटतं. आणि समोरच्या साईडला जे आपले हलगीवाले आहेत ना, ते आहेत. एक जेव्हा जेव्हा नंदी पळतात ना, तर त्यांना एक आनंद देण्याचा प्रयत्न आपला नक्कीच हलगीवाल्यांचा असतं, नंबर टेकरचा असतं. तर त्यांना पण शुभेच्छा देऊया आजच्या मैदानासाठी. नक्कीच हिंदकेसरी मैदानाचे एक अविभाज्य घटक म्हणून यांना दोघांना पण मानलं पाहिजे. मित्रांनो, आपण सेमीचार बघता कोण लागले काय माहीत ना, पण चांगला जल्लोष होता.
तीन गाड्यांच्या मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत पाहायला मिळाली. परंतु शेवटचा अत्यंत पहिला बरोबर ड्रायव्हरचा चलाखपणा चाललेला आणि सुंदर अशी गाडी. प्रकारे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय केला जात नाही किंवा होऊ दिला जात नाही, असं पारदर्शक मैदान. जरा बैल दाबून जरा पुढे वळून बसू नका. सुटला हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीमध्ये 9 गाड्या, त्यामध्ये 8 गाड्या बाजूला, 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. इकडे गाडी पळते हरणे आणि सोन्याची, मधी पळतात दोन्ही आदत आणि पर्याला पळतोय चिमणी आणि मथुर. अतिशय सुंदर आणि दोन्ही आदत वर्चस्व.
मित्रांनो, सेवा पण किती बघा जोरात आहे.
चांदोरेकरांनी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र. दोन्ही आदत.
मित्रांनो, राहुल भाईंनी किंवा मथुरने काय कमवले असेल तर ही संपत्ती कमवली. तिकडे मैदान पार पाडते, पण सगळीजणं हार असो किंवा जिथं मथुरसोबत कायम एकनिष्ठा बघायला भेटन. मथुर फॅन फॅमिली.
दुपारी व्हिडिओ व्हायरल केला.
हा, केलं ना भाई, तुमचं केलंय, सगळ्यांचं केलंय, काय टेन्शन नाही. पण आज आपला मथुर भले सेमील नाही राहिला तरी पण ही फॅन फॅमिली बघू शकता. एक मथुरवरती प्रेम आपल्याला नेहमी बघायला भेटतं.
झाले का सगळ्यांचे थांबा. विनंती देवस्थानचे अध्यक्ष, अमरनाथ देवस्थानचे अध्यक्ष हेमंत गायकवाड यांच्या या ठिकाणी या ठिकाणी होत नाही. कधी डगमगली नाही. काही दिवसापूर्वीचा या ठिकाणी बैलगाडी शर्यत सुटला, या ठिकाणी आपण इतिहास पाहिलं. धन्यवाद देतो.
आणि आज संपन्न झालेलं महाराष्ट्रातलं शिस्तबद्ध मैदान श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदत्त तरुण मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर आयोजित सलग 35व्या वर्षात पदार्पण असलेलं हे वडकीकरांचं हिंद केसरीचं मैदान. आणि या मैदानातला हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री काळवाय प्रसन्न, अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्र बदलापूर, दत्ता पाटील झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली या मैदानाचं आणि या वडकीकरांचं वैशिष्ट्य आणि त्या समीकरणाला तोड देऊन प्रत्येक मैदानात फायनलसाठी पात्र ठरतात असे आदरणीय कुमारी अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपा बदलापूर, दत्ता पाटील झरे यांचा या ठिकाणी पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पाला भद्रमारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजीपूर यांचा या ठिकाणी हिंदकेसरी लखन लखन आणि पाखऱ्याचं परफेक्ट असं नियोजन केलं अमोल शेठ खोटे यांनी आणि त्याच्या भव्य दिव्य अशा हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. त्यांच्यासोबत मोलाची साथ असते, जाईल तिथे या ठिकाणी पायाला भिंगरी लावून पळणारा माणूस म्हणजे विजूभाऊ काळे माळशिरस आणि समस्त त्यांचा परिवार हे आजच्या या मैदानातील हिंद केसरी मानाचे मानकरी ठरले. उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, सगळी नाराज झाली. इकडे आपला तन्या भाई पण थोडासा नाराज झाला. बाकी फोटो बिटो एकदम कडक त्याने काढले. पण विषय कसा, शेवटी मथुर किंवा बकासूर किंवा घोडसर्जा यांच्यापासून आम्हाला अपेक्षा होती. इकडे भाई आहे, भाई पण थोडासा नाराज झालाय. बोलतो हॉटेल शौर्यवाड्या बोलतो सगळ्यांना पार्टी दिता. <laughs> हसलं बघ कसा कटकट.
कसली पार्टी?
भाई नाराज झाला ना रे, काय सांगशील भाई?
काय आता एक पण मुंबईत आपला बैल नाही राहिला.
त्याच ना मित्रांनो, कुठेतरी मुंबईची बैल असली नाही का आम्हाला पण जरा बरं वाटतं.
मग तर पाय होता.
इकडे त्याने भाई नुसतं रील वर रील टाकते.
ठीक आहे, पण पुसेगावला कमबॅक होणार आहे.
तनिष भाईचं एक सांगायचं आहे मला काहीतरी त्याच्या पोस्ट बद्दल, तर मी ते नंतर सांगेन, सस्पेन्स ठेवतो सध्या. मित्रांनो, समोरच बघताय आपल्याला चिकन रान आलेला नाही. इकडं घासपूस खाता भाई. भाई काय या
Veg crispy.
Veg crispy बोलते, ऐसी कोई चीज ही नहीं होती.
घासपूस नाही का?
मित्रांनो, ओरिजिनल मालिक रे.
हा, असे झालं तर जरा लय.
<laughs> कसा काम ना ग.
मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, तर चॅलेंज आहे भाई दोघांचा. तर दोघं जण एक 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 घासानं अख्खा अख्खा लेग पीस खाऊन दाखवतील तुम्हाला.
मला काय.